तुम्ही माझ्या मागे हे पाहताय ना, हे जे तुम्ही माझ्या मागे पाहताय ना, हा डायनासोर नाही बरं का. हे पहा, बाहेरून नॅचरल हिस्ट्री म्युझियम असं दिसतं पहा. मंडळी, तुम्ही जे ही लाईन पाहतायत ही ऑनलाईन न बुक केलेल्या मंडळींची लाईन आहे आणि आपण तिकीट बुक केले त्याच्यामुळे आपण आता म्युझियममध्ये एंट्री करत आहोत. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते तुमचे आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आहोत natural history museum, one of my favourite museum in London. आपण जाणार आहोत माझं फेवरेट ठिकाण पाहण्यासाठी. माझं फेवरेट ठिकाण आहे नॅचरल हिस्ट्री म्युझियममधलं डायनासोर सेक्शन. तर आज आपण तेच एक्सप्लोर करणार आहोत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे तुम्ही हे जे जायंट फॉसल पाहताय, हे जायंट स्केलेटन जे तुम्ही पाहताय, हे ब्ल्यू वेल ब्ल्यू वेलचं आहे पहा. तर ब्ल्यू वेल हे फार वर्षापूर्वीचं हे स्केलेटन आहे आणि आजही आजही ब्ल्यू वेल्स इतक्याच मोठ्या अवाढव्य त्या आजही आप आपल्याला पाहायला मिळतात. तर आता आपण जाणार आहोत डायनासोर सेक्शनमध्ये. हे पहा, आज किती गर्दी आहे ना, रोजच इतकी गर्दी असते, पण आज आपण काय केलेलं आहे माहिती आहे का, आपण ऑनलाईन तिकीट बुक केलेलं आहे. हे म्युझियम मंडळी फ्री म्युझियम आहे, पण आपल्याला हे ऑनलाईन तिकीट बुक करावं लागतं, कारण time slot time slot manage करण्यासाठी आपल्याला कुठलं टायमिंग पाहिजे ते बुक करण्यासाठी आपण हे ऑनलाईन तिकीट बुक केलं होतं. तर हे आहे डायनासोर सेक्शन. डायनासोर सेक्शनमध्ये आता आपण निघालेलो आहोत. आलो आहोत आपण डायनासोर सेक्शनमध्ये. तर हे मोठ्यांना आणि छोट्यांना सुद्धा आकर्षित करत आलेलं आहे. तर म्हणजे हा एक छोटासा डायनासोर होता, मीट इटर होता आणि याने मरायच्या अगोदर एक छोटं खोकडाल खाल्लेलं होतं, मगर खाल्लेलं होतं. तर त्याच्या ह्या पोटामध्ये त्याची हड्डी अशीच प्रिझर्व झालेली आहेत असं इथं सांगण्यात आलेलं आहे. पहा, हे पहा, हे अशा पद्धतीचं एक डायनासोर होता आणि तो असा पहा, असा मातीच्या ढिगाऱ्यामध्ये भेटला. हे पहा, तर ह्याचं नाव ति- इथं दिलेलं आहे, पहा आपण बघूया. स्कॉलोसोरियस, स्कॉलोसोरियस नावाचं हे अवाढव्य डायनासोर होतं. इकडे खूप अंधार आहे, त्याच्यामुळे मला नीट माहिती वाचता येत नाहीये. तर म्हणजे हे जे तुम्ही फॉसल पाहताय, स्केलेटन पाहताय, हे डायनासोर नाही बरं का, डायनासोरचं नाही. त्यांनी ज्यावेळेला हे डिस्कवर केलं त्यावेळेला त्यांनाही असं वाटलं, सायंटिस्ट लोकांना असं वाटलं की हे डायनासोर की हे डायनासोर आहे म्हणून, पण हे डायनासोर नसून त्यावेळेचा दहा हजार वर्षापूर्वीचा मॅमल, बिग मॅमल असं ह्यांना ह्याला म्हणतात. तर हा बिग मॅमल आहे पहा. तर चुकून ह्याला डायनासोर म्हणून उचलून आणलेला आहे, पण हा डायनासोर नसून त्यावेळेचा दहा हजार वर्षापूर्वीचा बिग मॅमल असा आहे. बिग मॅमल असं त्यावेळी त्याला म्हटलं जायचं. आणि आता हे आता ह्या प्रजाती नष्ट झालेल्या आहेत, आता ह्या पृथ्वीवरती नाहीत. हे पहा, एक क्रोकोडाईल आहे. दोनशे तीन ते एकशे चौऱ्याण्णव मिलियन इयर्स अगो चा आहे हे. हे पहा, खूप छान अशी डिस्कवरी इथे त्यांनी केलेली आहे आणि इथे आपल्याला हे बघायला मिळत आहे. हे पहा, हे त्यांची बोन्स पहा, म्हणजे आपण रीडची हड्डी म्हणतो ना, हे पहा, हे आहे ना, हे पहा, हे खाली असं मिळालेलं आहे. हे पहा मंडळी, हे म्युझियम मंडळी इतकं मोठं आहे आणि इथं इतकं खूप सारं शिकण्यासारखं इथं आहे, बघण्यासारखं इथं आहे. तर तुम्ही जर इकडे याल, लंडनला भेट द्याल, त्यावेळेला नॅचरल हिस्ट्री म्युझियमला भेट द्यायला विसरू नका. पूर्ण हे बघण्यासाठी तुम्हाला एक ते दोन दिवस आरामशीर लागू शकतात, पण हे आपण क्विक बघतोय.
तर मंडळी, इंग्लंडमधील डोरसेट डोरसेट नावाचं एक ठिकाण आहे आणि तिथेच हे हे फोसल मिळालेलं आहे. पहा, नॅचरल हिस्ट्री म्युझियममधलं डायनासोर हे सेक्शन नेहमीच मला आकर्षित कर करतं आणि करत करत आहे. <laughs> जर आपल्याला असं कोणी सांगितलं असतं की एवढे मोठे प्राणी ह्या पृथ्वी तलावरती होऊन गेले, तर त्या गोष्टीला आपण विश्वास तरी ठेवला असता का? नाही, कारण आपण पुरावे पाहिल्याशिवाय त्याच्यावरती आपण विश्वास ठेवत नाहीत. मग आता हे जे सगळे पुरावे आपल्याला भेटलेत म्हणून आपण त्याच्यावरती विश्वास ठेवतो. तर म्हणजे ह्या म्युझियममध्ये खाली कॅफेसुद्धा आहे. पहा, सुंदरसं कॅफे आहे, पेस्ट्रीज आणि छान कॉफीचा असा वास येतोय मस्तपैकी. तुम्हाला जर भूक लागलेली असेल तर तुमची भूक अजून वाढवतं हे कॅफेसुद्धा आहे. आणि इथे फ्रेश पेस्ट्रीज, केक्स, स्कोन्स, हो, सँडविचेस पण आहेत. लंच, सँडविचेस, ड्रिंक्स, केक आणि फ्रेशली मेड कॉफी, चहा, काय पाहिजे ते मिळतं इकडे. पिझ्झा. तर आता आपण इकडे खाणार नाही आहेत, कारण मग आपल्याला वेळ कमी पडेल एक्सप्लोअर करण्यासाठी. हे म्युझियम जितकं आतून सुंदर आहे तिथूनच तितकंच बाहेरून सुद्धा सुंदर आहे. पहा, आणि आपण जो खालून पाहिला होता ना फॉसल, सुंदर स्ट्रक्चर, छान असं स्ट्रक्चर आहे. पहा, हे हे आहे म्युझियम शॉप. तर ह्या म्युझियम शॉपमध्ये काय काय आहे ते आपण पाहूया. हे पहा, लहान मुलांसाठी खेळणी आहेत. हे पहा, छोटे छोटे डायनासोर्स.
तर मंडळी, अशा तऱ्हेने आपण आलेलो आहोत म्युझियमच्या बाहेर. हे लक्षातच आलं नाही मंडळी की त्याच्या डायनासोरच्या सेक्शनमध्ये एक असंही डायनासोरचं स्केलेटन आहे की ते डायनासोरचं नाही नसून ते त्यावेळच्या एका बिग मॅमथ असं त्या असं त्या पीसेसला नाव होतं बिग मॅमथ म्हणून. तर ते त्या बिग मॅमथचं स्केलेटन होतं. तर ते माहिती ज्यावेळेला पडलं त्यावेळेला म्हटलं परत एकदा आपण जायचं आणि परत एकदा ते बघून यायचं, म्हणून आज आज आपण या म्युझियमला परत एकदा भेट दिलेली आहे. अजून एक या म्युझियमला भेट देण्याचं कारण म्हणजे इथे जुरासिक पार्क एक क्रिएट केलेला आहे लहान मुलांच्यासाठी, मोठे सुद्धा जाऊ शकतात. डायनासोरचं एक पार्क इथे केलेलं आहे, तर तेच आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर हे पार्क आहे नवीन त्यांनी क्रिएट केलेलं आहे आता, हे जुरासिक डायनासोर पार्क म्हणून हे केलेलं आहे, ते आता आपण बघूया. खूप वारा आहे पहा मंडळी, कारण लंडनचं युकेचं वेदर असतं ना ते स्टेबल नसतं. आज ऊन असेल, उद्या पाऊस असेल, परवा दिवशी वारं असणार, असं असतं. तर अशा प्रकारे सुंदरसं छोटंसं पार्क त्यांनी केलेलं आहे outside the natural history museum. आणि जागोजागी अशा पाट्या पण लिहिलेल्या आहेत की जेणेकरून तुम्हाला जास्त माहिती मिळू शकते. हे पहा, डायनासोरच्या शेपटीपासून सुरुवात झालेली आहे. हे पहा, तसंच हे झाड बघताय ना मंडळी, ते सुद्धा मिलियन्स अँड मिलियन्स इयर्स अगोचं भेटलेलं आहे. पहा, three hundred and thirty five million year years ago हे झाड. तर मंडळी, अशा प्रकारे आपण आलेलो आहोत नॅशनल हिस्ट्री म्युझियमच्या बाहेर आणि निघालेलो आहोत बसमध्ये बसण्यासाठी. इतक्या माहितीने पूर्ण भरलेलं असं हे नॅचरल हिस्ट्री म्युझियम मंडळी पूर्णतः फ्री आहे. आता हे फ्री का केलेलं आहे काय माहिती नाही. इतकी सारी माहिती देशोदेशीचे कुठे कुठे डिस्कवरी झालेल्या, कुठे कुठे शोध लागलेले होते, त्यांनी ते हे सगळं इथं आणलेलं आहे आणि इथं आपण ते आपल्याला बघायला मिळतंय व्हिडिओच्या माध्यमातून. हे पहा, बससाठी आपण आता थांबलेलो आहोत आणि बसने जाणार आहोत. आपण निघालेलो आहोत आज बसने.
वरती जाऊया. हे पहा, अशा प्रकारे इथे आपल्याला समजेल. तर मंडळी, बसने प्रवास करतोय आज आपण. सो फार तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला जरूर कळवा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.